में उतर कर देखो ना, चेहरा क्या बेसबीर हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना. व काय चेहऱ्यावर जाऊ नका, पुन्हा पुन्हा सांगतोय. तुम्ही सांगितलात की सिंधुदुर्गात समीर कदमला तात्या विंचू नाव हे जोईल बुवाने दिलं, हे दिलंस तर लय बरा केलंस, कारण आज त्या तात्या विंचूंची भूमिका करणारे दिलीप प्रभावळकर यांची आठवण मला पाहिल्यानंतर येते. हे माझ्या दातांची पुण्याई आहे. ज्याचे दात पुढे ते का चार बिस्किटचे पुढे, आणि ज्याचा पोट पुढे ते का भोकाचे वडे, मेंदू वडे. पहिलं सावधपणा नको ती तुझी, मी आपलं गप बसलोय. वायच काय सांगले, फक्त चष्म्यातो एक विनोद सांगले, म्हणता भाभी दिसत ना. मी शेजारीन सांगले तुका भाभी होईल, तू मुंबईवालो, तर तुका कधी कोणी बोलवू नये. शेजाऱ्याचं म्हणता बापूस वारलो तो रडाक नाही, आऊस वारली तो रडाक नाही, बहीण वारली भाव वारलो रडाक नाही, आणि बायको वारली तेव्हा 13 दिवस रडत होतो. तू काय त्याचा खानदान सांभाळत गेलं काय? तुका कोणी बोलवू नये रे बाबा. ए जोयला, हे तुझा आणि माझा हा याच्यात लावून देशील, आधीच सांगतो. रात्र्याला विषय बुवा 365 दिवस, वर्षाचे 365 दिवस आहेत आणि त्यातले 300 दिवस मी बारीमध्ये सांगतो. आणि ते खरं आहे की 300 दिवस वर्षातले मला कार्यक्रम असतात, अगदीच नाही तर सिंगल बारी असतात, नाहीतर डबल बाऱ्या तर असतातच असतात, असतात की नाही. आणि अगदीच नाही तर समीर कदम कोणाच्या घराकडे भजन करूक नाही गेलो तरी थंय तो बोमटत असता कॅसेटीच्या माध्यमातून. लक्षात दिला. फक्त ते 65 दिवस मी घरी असतो, ते सुद्धा मधले मधले, सलग लागोपाठ नाही. ए ऐक, ए सलग नाही, मधले मधले. त्याच्यामुळे काय होतं, हा सलग नाही राहू शकत 65 दिवस मधले मधले. त्याच्यामुळे बुवा 65 दिवस वर्षातले तेव्हा तो एक मुलगा आणि दुसऱ्या वर्षातलो 65 दिवस म्हणजे दुसरा मुलगा, अशी मला 2 मुलं आहेत. हे मी सांगतो ना, कारण नेतृत्व आणि कर्तृत्व काय सोपे नाही. सोप्या कर्तृत्व पाहिजे माणसाकडे. 300 दिवस बाहेर बारी करायची आणि 65 दिवस घराकडे राहायचा, सोप्या काय? मग तू त्या पोरग्यांका सांगलंस काय बारक्यांका तिकडनं जाऊ नको तात्या विंचवा, तू सांगलं, पण हल्लीची पोरगी ऐकणारी ह, तो बघ तो बघ तुका ह्याच्यावर मारता पिशी बघ बघ कुरकुऱ्यावर मारता तुका बघ. एका टायमिंग जोक म्हणतो लक्षात ठेव. तू मगाशी माका खय का तो बघ, ए त्याच्यातला दे ह्याका एक दे. अरे पोरग्यान ते बारक्या पोरग्या मगाशी आहे ना गेला, त्याका एक चॉकलेट दिले तर नाचत होता बुवा. आकडे शाकडे येऊ नको हे छक अम भगणे भावरे बघ हा येणार. अरे समीर कदम बुवाचं धाकत तसवा, त्याका सांगले ना थंय बस गप बसणार. बघूचा तुका बघूचा काय सांग. अरे हल्लीची मुलं बुवा ही ऐकत नाहीत. माझा तुझा काय 5 वर्षाचा माझा मुलगा आहे बुवा, आपल्या मम्मीकडे येणार 5-5 10-10 मिनिटां. असू दे, छोटी मुलं आहेत, लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात, पण बुवा त्यांच्यावरून सुद्धा आपल्याला हसवायला येऊ शकतं. आणि तो मी एक जोक मारला असा, बघ परत तो परत तुका त्याच्यावर मारता. एक तर त्याका फोडून तरी द्यावा. 5 वर्षाचा मुलगा आहे, 5-5 मिनिटांनी आपल्या मम्मीकडे येणार आणि मम्मीला सांगणार, मम्मी 5 रुपये दे, मम्मी 10 रुपये दे. कशाला? आईस्क्रीम खायला. मी बघून बघून घेतलं. माझी बायको म्हणजे माझीच, 13 वर्षापूर्वी 2.5 लाख रुपये खर्च केले. किती? लग्नाला. मग अशी आवाज येऊ लागला. तिला सांगितलं मुलांचे खायचे प्यायचे लाड, पैशांचे लाड नाही. शेवटी माझी बायको माझं ऐकला, पोरगा परत 5 मिनिटांना आला, मम्मी 5 रुपये दे, 10 रुपये दे. तिने ऐकलेलं माझं, तिने मुलाला सांगितलं आणि पप्पाने सांगितलंय खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. त्या मुलाला राग आला, 5 वर्षाचा मुलगा धावत आमच्या बाजूला एक दुकान आहे, त्या दुकानात गेला आणि त्या दुकानदारांना म्हणतो, काका एक आईस्क्रीम द्या. आता त्या दुकानदारांना माहीत हा समीर कदम बुवांचा मुलगा, त्याने एक आईस्क्रीम दिला, 2 मिनिटात उडवला. म्हणता काका अजून एक द्या, तो पण खाला आणि 2 मिनिटात असे 4 आईस्क्रीम खाऊन झाले आणि घरात योग वाटेक लागलो. 4 आईस्क्रीम खाऊन झाल्यावर घरात योग वाटेक लागलो, तो दुकानदार वराडता, ए समीर कदम बुवांच्या झिला 4 आईस्क्रीम खाल्ले, पैसे कोण देणार? शेवटी माझं झील माझ्यापेक्षा हुशार, त्याने दुकानदारांना काय सांगूचा, काकानू पप्पांनी सांगितलंय खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही.
कितक्या पडले आईस्क्रीम? ए त्या पोरग्यांच्या नादाक लागा नको, कळला? पण बुवा ते दिवस वेगळे होते, ती मजा वेगळी होती. आता त्यांच्यासाठी गाणं येईल आता, माहित आहे तुका? रडू नको बाळा मी पाण्याला जाते, अशी हल्लीची आऊस पोरग्याक सांगान जाता. आमका सांगा आऊस, आमका आजी सांगा, निज निज तान्या बाळा तुझी आय गेली भाळा, तिने कुर्ले आणले 16. तेव्हा आमका कळा आमची आई भाळा गेलेली हा कपडे धुत. आता आऊस सांगान जाता, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, है की नाही? ही परिस्थिती आहे. आणि हल्लीच्या आईना तर अंगाई येतच नाही. येता काय हल्ली अंगाई बिंगाई कोणा काय येत नाही. पोरग्याक जर झोपूचा असला ना, पोरग्याक पाण्यात घालणार, मोबाईल घेणार, युट्यूब चालू करणार आणि त्याच्यावरचं गाणं लावणार, ओ शेठ पोरगो पाण्यात झोपलो थेट. त्याच्या मापाचं झाप गावात पाहिजे. अशी लय मस्त भारी दिसत नाही रे. ए बघ जरा त्याच्याकडे बघ, सेम माझ्यासारखं आहे ना, तात्या विंचू. मग काय नाही, प्लस पॉईंट सांगितला. मी गाणी म्हणतो, ते गाण्यांची तुम्हाला भीती वाटते, पण एक लक्षात घ्या, माणसाजवळ धन नसलं तरी चालेल, पण एक चांगलं मन असणं गरजेचं आहे. आणि ते या समस्त जोईल परिवार, शिंदे परिवार यांच्याकडे ते मन चांगलं मन आहे. आणि म्हणून इथे डेअरिंग लागते बुवा. सागर जोईल सरांनी सांगितलं की बुवा नियम बियम काय विषय बाजूला राहिले, तुम्ही तुमच्या पद्धतीमध्ये कार्यक्रम करा, डेंजर स्पॉटचा काय विषय नाही. पण आपण तुम्ही सांगितलं भजन, कारण आज बुवा भजनाची पंढरी म्हटल्यानंतर देवगड आहे. आता ती थोडी थोडी बुडाक जाता व्हावं ती सोडून दे, पण आज भजनाची पंढरी ही देवगड आहे. लक्षात आलं? ठीक आहे. हा काय आणि काय सांगत होता? अंगणवाडीच्या बाईंका जाऊन भेट. कसलो डोस? Booster dose. तुझ्यावर नंबर हा बाईंचो असा दी माका मी विचारतो कधी तारीख होती. परत हा जेनी जेनी बूस्टर डोस घेतले ना त्यांका बुवा आज आजार निर्माण झालेले होते. या माहित आहे ना, कोरोनाच्या नंतर जे बूस्टर डोस इले कोणी कोणी घेतले आणि कोणी कोणी घेऊक नाही, जेनी घेऊक नाही ते चांगले होते.
आणि ज्यांनी घेतल्या नाही ते वाईट धगावले बुवा, खरा की नाही? त्यांका बुवा तापाची साथ, कावीळ म्हण आणि काय काय म्हण, ह्या त्यांका होईत चालला. त्याच्यामुळे बूस्टर डोसच्या भानगडीत पडा नको. आपण फक्त जेवण चांगलं जेवणं गरजेचं आहे. लक्षात दिला असू दे. रूपाचा ध्यानाचा abhanga, कारण बुवा हे नामस्मरण आहे. आज नवरंग डोळ्याने दिसतात. आज नवरात्रीमध्ये नवरंग, हे नवरंग महिलांसाठी आले. आज उद्या घरात म्हणजे बाई नवऱ्याला सांगणार, अहो उद्या की नाही सफेद रंग आहे, का 500 रुपये घोवाचे खर्च, घो धगावलो त्याच्यात, होय की नाही? पण हे कोणत्याही धर्मशास्त्रात लिहिलेलं नाही की 9 दिवस 9 रंगाच्या साड्या नेसणं गरजेचं आहे. कोणत्याही धर्मशास्त्रात नाही, कारण हे फक्त आपल्या फायद्यासाठी केलेलं आहे आणि हे सुद्धा माणसाने केलं आहे, बरोबर की नाही? रंगात रंग अनेक आहेत, ते नवरंग डोळ्याने दिसतात, पण या हरिनामामध्ये एक रंग आहे, तो म्हणजे पांडुरंग. त्याचं नामस्मरण करूया बुवा, बाकी काय विषय नाही. म्हणून भवसागर हा पार कराया, नाममुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, घ्यावे भजनीत वना आवे, हरिनाम मुखी जे घ्यावे, घ्यावे भजनीत वना. हा घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, घ्यावे घ्यावे घ्यावे. व भवसागर जर तरून जायचा आहे हा नामस्मरणाचा, तर आपल्याला आयुष्यामध्ये नामस्मरण महत्वाचं आहे. टिवल्या बावल्या कोणी करतं, मिमिक्री कोणी करतं बुवा. आज मिमिक्री कोणी करतं, भजनामध्ये मिमिक्री करणारे पहिले बुवा तुम्ही आहात. आणि आज बुवांचं अभिनंदन करूया, कारण 4 तारीखला, येणाऱ्या 4 तारीखला बुवांचा छोटा मुलगा आहे, नाव काय गंधार, गंधार संतोष जोईल, आणि त्यांच्या छोट्या मुलग्याची पहिली डबल बारी आहे. किती वर्षाचा तो? 15. तुझं वय किती? हा, लय घाई केलंस तू. 15 आणि 37. झाली घेऊन ठेव. पण गंधारचं अभिनंदन करूया. बुवांच्या मागे त्यांचा वारसा चालवण्यासाठी गंधार पुन्हा एकदा या भजन क्षेत्रात येतोय. एकदा जोरदार गंधार जोईल याच्यासाठी टाळ्या वाजवा. फक्त मला एकच विनंती आहे ती गंधारसाठी की ज्या बाप करता आज ह्याचे त्याचे आवाज काढता ते काढू नको. भजन एके भजन, सुंदर भजन कर, तुला आमच्या सर्व भजन रसिकांचे आणि भजनी बुवांचे आशीर्वाद आहे. लक्षात दिला? कारण महिषासुराक मारून तू शेवटचं राहिलं, म्हणजे मी महिषासूर आणि तू देवी. पण तुका माहित नाही त्या महिषासुराक घाबरान देव त्या मडक्यात जाऊन लपले. होय की नाही हो काका? महिषासुराक घाबरान देव म्हणतात ना, रुजवतात, त्या मडक्यात जाऊन देव लपले. आणि ज्यावेळी देवीन मारल्यान तेव्हा ते देव सगळे बाहेर येले. लक्षात दिलं काय? त्याच्या आधी काय केलं महिषासुरान ते तो पण अभ्यास कर. आपण म्हणतो रावण वाईट, पण रावण वाईट आहे का? नाही ना. रावणाकडे सोन्याची लंका होती, तुझ्या माझ्याकडे काय आहे? सोन्याची लंका असून सुद्धा ती जळाली आणि श्रीकृष्णाची द्वारका असून सुद्धा ती बुडाली. कोणचं काय नाही ना. आपण उद्या गेल्यानंतर बायको फक्त उंबऱ्यापर्यंत गेले, पोरगे पाहुणे रावळे स्मशानापर्यंत, पोरगो फक्त कांडा लावणार नाही जाणार. विषय संपलो. शेवटी आपलं कर्म आपल्यासोबत आहे. आणि म्हणून बुवा कोणाला रेंडावून दाखवू नका आणि मला तर अजिबात नका. ए बघ त्याचा चुका मी समजा हे जाता जाता नवस बोलान गेले, बोलायचं नाही पण गेले. संतोष जोईल बुवांना तिसरं जर काय झालं तर त्याचे दात माझ्यापेक्षा लांब होऊ देत, काट्या चमच्यासारखे. मग तुका कितक्या पडा. त्याच्यामुळे आपलं कर्म आपल्यासोबत आहे बुवा, लक्षात ठेवा. असू दे. या ठिकाणी सुप्रसिद्ध तबलावादक पखवाजवादक Tushar Shinde यांच्याकडनं 101 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. देवाची वाडी उभा क्षणभरी, देवाची वाडी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधिल्या, तेने मुक्ती चारी साधिल्या, साधिल्या.
आ आ आ रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. हा रूप झाले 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 हो साजनी, रूप झाले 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 हो साजनी, रूप झाले हो झाले हो झाले हो साजनी. बरोबर बरोबर बरोबर. तुहा माधव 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 बरवा, तुहा माधव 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 बरवा, माधव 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 बरवा. बहुता सुकृताची जोडी, जोडी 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 जोडी. आ आ आ आ आ आ आ बहुधा म्हणून विठ्ठली आवडी. सुख झाले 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 ओ सजनी, झाले ओ झाले ओ झाले ओ सजनी लोचनी. सर्व सुखाचे आगर. आ आ आ आ बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा रखुमा देवीवर, रखुमा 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 देवीवर वरवा. तुहा माधव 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 बरवा, तुहा माधव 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 बरवा, तुहा माधव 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 बरवा. लो लो लोचनी लोचनी. धन्यवाद.